उपवास सोडायला आपण नेहमीच काहीतरी गोड बनवत असतो, तर आज आपण एक वाटीभर दुधामध्ये अशी खीर बनवणार आहोत. तर मस्त टेस्टी अशी खीर बघूया. तर इथे आपण अर्धी वाटी एवढ्या शेवया घेतलेल्या आहेत. तर ह्या शेवया आपल्याला आता भाजून घ्यायच्यात. तर भाजलेल्या सुद्धा शेवया मिळतात. तर ह्या आपण भाजलेल्या शेवया आणि गव्हाच्या शेवया आहेत. तर ह्या शेवया आपल्याला खमंग भाजून घ्यायच्यात, म्हणजे खीरसुद्धा छान लागते. दिसायला ह्या शेवया लालसर दिसतात, पण ह्या शेवया भाजलेल्या नाहीत, कारण ह्या गव्हाच्या आहेत शेवया. तर आता इथे आपण अर्धा चमचा एवढं गाईचं तूप घातलेलं आहे. तर तुपावर चांगल्या शेवया भाजून घ्यायच्या. तर मंद गॅसवर हे भाजून घ्यायच्या, म्हणजे छान खीरसुद्धा लागते. तर हे बघा शेवया चांगल्या भाजून झालेल्या आहेत. आता आपण ह्या शेवया बाजूला काढून घेतल्यात. आता इथे आपण एक वाटीभर दूध घालून घेतलंय. दुधाला उकळी आली की आपण यामध्ये भाजलेल्या शेवया घालून घेतल्यात. शेवया चांगल्या शिजू द्यायच्या. शेवया शिजल्यानंतर आता याच्यामध्ये आपण वापरणार आहोत एक चमचाभर एवढी व्हॅनिला इसेन्सची कस्टर्ड पावडर. तर या पावडरमुळे मस्त टेस्ट येते खिरीला आणि छान दाटसरसुद्धा खीर होते. दूध जरी पातळ असेल तरी ही पावडर वापरायची, मस्त खीर अशी दाटसर होते. तर इथे बघा आपण एकच चमचा घेतली आणि दोन तीन चमचे दूध घेतले. दुधामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची पावडर, म्हणजे त्याच्या गाठी होत नाहीत. ही व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर आहे, त्यामुळे छान टेस्ट लागते आणि खीरसुद्धा मस्तच लागते. तर तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. तर हे बघा आपण इथे मिक्स करून घेतली आणि आता हे शेवया शिजल्यानंतर आपण याच्यामध्ये हे घालून घेतले मिश्रण. तर यामध्ये आता आपल्याला साखर घालून घ्यायची. तर दोन मिनटं उकळी येऊ द्यायची आणि मग नंतर साखर घालून घेणार आहोत. हे बघा आता याला चांगली उकळी येऊ द्यायची. कस्टर्ड पावडर घातल्यामुळे छान दाटसरपणा येतो आणि टेस्टसुद्धा छान लागते. दूध जरी पातळ असेल तरी खीर चांगली दाटसर अशी तयार होते. तर आता यामध्ये आपण घालून घेतोय साखर. तर इथे मी तीन चमचे एवढी साखर घालून घेतली. तर आपल्या आवडीनुसार कमी जास्त गोड करू शकता. तर साखर घालून घेतली आणि ड्रायफ्रूट्स तुपावर थोडेसे तळून घेतले होते, तेही घालून घेतलेले आहेत. हे बघा छान खीर तयार झालेली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Amazing for everything या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.